आता मी तर हॉस्पिटल मध्ये परंतु काय बातम्या बाहेर यायला लागले निवडणुकी बद्दल स्तुती करतोय याची करतोय त्याची करतोय असा अजिबात काय नाही आता राजकीय लोकांना काय यांना बदेक डोके झाले त्यांचे हे सम्रम पसरले तुम्ही नाकार शब्दाचा गैरार्थ करते फक्त शब्दाचा गैरार्थ यांचं काय म्हणणं हे दरांगे पाटील म्हणले महायुती आणि आघाडी आपल्यासाठी सारखीच ते हसत म्हणतोय मी नाही का आपण हसत ओढून लावल्यासारखं नाही म्हणत त्या एखाद्याला हो आमच्यासाठी महायुती आघाडी सारखेच येत कारण त्या म्हणण्याचा अर्थ असा आहे महाविकास आघाडी आणि महायुती सारखे चेती या म्हणण्याचा उद्देश माझा असा होता की सारखे चेती यांनी आमचं दोघांनी वाटलं केलेलं आहे दोघांनी पण दोघांसाठी तर मी आज नाही दोन महिन्यापासून म्हणतोय मायबाप मराठ्यां दोन महिन्यापासून दोघांनी काय कल्याण केलं आपलं दोघांनी वाटलं केलं फक्त मी हे सांगतोय प्रामाणिकपणानं की मी या निवडणुकीत नाहीये त्यामुळे मी कोणाला पाठिंबा देऊ शकत नाही ना मी कोणाला उभारा आमदू शकतो ना कोणाला पाठिंबा आहे नाही दोन्ही नाही म्हणू शकत नाक्याला ना आहे कोणाला पाठिंबा दिलाय मी फक्त एवढं प्रामाणिक मातान माझ्या समाजात सांगितले सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजून कुंडी आणि मराठा एकच या बाजून जो राहील त्याला सहकार्य करा मग तुम्ही कोणालाही करा असं मी प्रत्येक वेळी सांगितलेलं आजच नाही कोणालाही करा कोणालाही पारा पण ह्या वेळेस असं पाडा की मराठ्यांच्या मताची ताकद दिसली पाहिजे मराठ्याला इथून पुढं मराठ्याच्या मताला भेले पाहिजे कोणालाही पाडा पण आपल्या सगळ्या मदत मदत करा करा त्याला जो तुम्हाला योग्य वाटतोय की हा सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने आहे याला करायचं तुम्ही त्याला करा ही निवडणूक समाजाच्या जोरावर सोडलेली जीवावर पडलेली हे मी प्रामाणिकपणाने आज न सांगतो मी बोलता बोलता म्हणलो आमच्यासाठी नाही बोलता बोलता म्हणलो महायुती हसत हसत झालेला दोषी महायुती आणि आघाडी आमच्यासाठी सारखेच मला असं म्हणायचं होत महायुती आणि आघाडी ते आमच्यासाठी सारखे याचा अर्थ सा, दोघांनी दोघांचे दोघही सारखे यांनी वाटलं केलं आमचं कुणीच के नाही कल्याण केलेलं दोन्ही आरामपुरेस चालेल हे यांनी दोघांनी माझ्या माय बाप मराठ्यांचा मा सत्तर वर्षापासून प्रयोग केले फक्त त्या शब्दाचा शब्द प्रयोग केला भ्रम निर्माण करायचा म्हणजे पाटील म्हणले पाटील म्हणले चांगली आहे आणि महाविका आगड आहे आणि त्यांना करा दोघाला मागून राहिली अरे तुमच्या का डोके चळलेत का बदिल झालीत काय राजकारण तुमच्या डोक्यात घुसले काय फेक आयडिया तुमच्या काय छापून आणताय तुम्ही दैनिकावर बी आणि त्याच बातम्या राजकीय लोक आता व्हायरल करायला माझे की करा कि मी म्हणलोय महायुती चांगली मग आयुक्त आघाडी चांगली मग दोन्ही चांगले तुम्ही दोन्हीला मतदान करा म्हणून का महाराष्ट्राला कोणाला या कल वाईट म्हणाल ना मी या भूमिकेत आहे सध्या की मी राजकारणात नाही त्यामुळे मी समाजात सांगितलं तुम्ही कोणाला मदत करा कोणाला सहकार्य करा पण सगळ्या स्वराच्या अंबोल बघांच्या बाजूला जो असेल जो मराठा आणि कुणबी एकच या कायद्याच्या बाजूने असत त्याला यावेळेस मराठ्यांनी सहकार्य करा सुद्धा मराठ्यांचा खूप मोठा विजय उभा तर आवाज असं काही नाही सुद्धा लय मोठा विजय इतका पाडा एखाद्याला पाच किड्यातील उभा नाही राहायला पाहिजे आणि असं जर खोडसाळपणा कोणी करत असला मुद्दाम त्याला तर लय लवकर पाडा त्या बातम्या पसरणार आहोत सोडू नका मी मराठ्यांची मूठ काय असते ना ते तुम्हाला विधानसभेला काय कदा आता नाही या निवडणुकीत मराठा समाजाची मीच समाज एक करायचा आणि मीच मातीत मी सळायचा त्यामुळे यावेळेस आपल्याला उमेदवार उभा करायची नव्हते आपल्याकडे वेळ कमी होता मोठे निवडणूक असती आपल्याला ते करायचं होतं की आता नको म्हणून आपण समाजाला स्पष्ट सांगितलं होतं म्हणून मी सविस्तर बोलायला लागलो आज तुमच्या आपल्या त्याच्या माध्यमातून हे सगळे बांधव इथं आपले मोबाईलवर लाईव्ह करतायत त्यांच्या माध्यमातून मी सविस्तर बोलायला लागलोय आणि सविस्तर बोलल्यामुळे तुमच्या लक्ष येते होती दुसरीकडे बोलल्यावर म्हणून सविस्तर बोलायला लागले दुसरीकडे आठ हजार सविस्तर बोलायला लागलो कर पुन्हा एकदा सांगतो भ्रम निर्माण करू नका करणाऱ्या करणाऱ्याचे नाव येणारे ना पुढे चालून तुझ्या भी गरज आहे पुढं चालून तुला गरज आहे तुझं असल्या काढ्या करशील कसला एखादा भगार नेता निवडून आणायसाठी माझ्या समाजातील तर तुला सुद्धा पुढे मराठ्यांच्या दारात जायचंय पुढं तुला, तुला जिल्हा परिषद आहे पंचायत समिती आहे तू सरपंच आहे तो हा नेता पुन्हा आमदार केला गेला त्याला त्यामुळं खोटे संभ्रम निर्माण करू नका नाटक पसरू नका मूठ मी उघडली काय केली हे तुम्हाला विधानसभेला सांगतो मी काय म्हणलोय त्या हसण्यावर आपल्या ग्रामीण भागात सहज म्हणलं जात या जाणून बुजून म्हणलं जात ते आ ते होय महाविकास आघाडी बी महायुती बी सारखेच येते हे बोललं जात किंवा आपण म्हणतो ते दोघं खूप चांगले आहेत याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की महायुतीनं सुद्धा महाविकास आघाडीला सुद्धा हे दोन्ही आम्हाला सारखेच येत याचा अर्थ असा आहे की या आमचं वाटोळ केलेलं एकाने आमचं कल्याण नाही आहे सत्तर वर्ष झालं माझ्या गोरगरीब करोड मराठीचा वाटोळ केल्याने आमच्या लेकर आम लेकरांचा लेकर रक्त पिरे आमच्या लोकांच्या जीवा मोले झाले सगळे आमदार मंत्री खासदार आणि आमच्याच लोकांना खोटे लो गुन्हे दाखल करायला लागले हल्ले करते सगळेच सत्तर वर्ष अन्याय आणण्याचं सहन करतोय महाविकास आघाडी चांगली नाहीये आणि महायुती हे चांगली नाहीये हे दोन्ही सारखेच आहेत त्यांनी आमचं पुरं उभं वाटोलं केलेलं समाजाचं म्हणून माझा समाज एक झालाय आम्ही लढून लढून आम्ही लढून लढून हे समाजाला मिळून दे आम्ही रक्त झालोय आजही मी काला सुस्थ झालोय मला माझं शरीर उपोषणामुळे साथ देत नाही आणि मी समाजाशी कधीच खोटं बोलत नाही कारण मी समाजाला मायबाप मानले मा या समाजाला नाही खोटं बोलत मी कधी आणि पुढच्या पुढचे कळा मी माझ्या समाजाच्याच बाजून राहणार आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीची नाही करणार ना महाविकास आघाडीची आणि मी माझ्या मराठा समाजाला या सहा महिन्यात कधीच म्हणलो नाही की महायुतीला मतदान करा का महाविकास आघाडीला करा हे दोन्ही सारखेच आहेत फक्त मी यावेळेस एवढं सांगितलं की आपण निवडणुकीत नसल्यामुळं तो मला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयऱ्यांच्या मलबाजी बाजूला कुंडली एकच हे या कायद्याच्या बाजूने जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळी इतकं ताकद न पाडा त्याचा पाच पिढ्या कवाच बांधायला पाहिजे इतक्या मराठीच्या मताची विक्री वाटे मी जे समाजाच्या लेकर मोठे व्हाव्यात मग आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखीच आहेत त्यांना मतदान करा दोन्ही चांगले दोन्ही कसं काय करा म्हणाल समाजाने दोन्हीला कस काय करायचं मग या तरी म्हणून बोल म्हणायचं तर याला कर नाही याला कर दोन्ही सारखे चांगले महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच येत मग मराठी मतदान नेमकं बोला करा दोन्ही चांगले मानलं म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली का खोलणार हे थोडे दिवस थांबावाना तुम्ही तुम्हाला कळल मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काय नाही करायला वे ना वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वे वेळ मिळाला कुणी म्हणत पाटला मी कावा सांगितलाय मला उभारायचं सांगितलंय कुणी म्हणतं पाटलाचा मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाच कमन वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो तात्कड उभारा सांगितलंय कोणाला उभारायचा अधिकारी समाजाचा आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाट होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारता तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी मी मोठ्या करून भर आणल्या त्याचं आठवळा करता तुम्ही तुमच्या ताक्यावरून लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे उघड चांगल्या करून पडा तिकडे नाही निवडून आम्हाला काय दिले नाही मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तो आहे मी आजारी मला त्रास शिकू माझं शरीर या उपशनामुळे मला नाही साध्य तरी मी मराठी घेत नाही रोज माझ्या मराठ्यांच्या समाजाच्या दारात माझ्या शिरात घ्यायला जातो समाजाला जागृत करतोय आपल्या सगळ्या सोयीची आचार आचारसंहिता मिळाल्यावर करायची नारायणगडाचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे हे सांगतोय मी प्रामाणिकपणाने सगळ्याला सांगितलंय त्यामुळं हे असलं काहीतरी हे करायचं ते बोलण्याचा अर्थ महायुती आणि महाविकास आघाडी आणि आपल्यासाठी सारखेच आहेत हे म्हणण्याचा उद्देश असा आहे की जे हसत म्हणलं जात माणूस लय चांगले करते दोन्ही लय खास मुख्य घ्यायला गेच येत ते दिली पाहिजे त्यांना ते म्हणण्याचा अर्थ आहे त्याचा अर्थ लगेच उरून टाकला मी काय म्हणलो महायुती आणि महाविकास आघाडी चांगली आहे त्यांना मतदान करा काय तुम्ही झाला राजकीय स्वार्थासाठी काय संभ्रम पसरायला लागला मराठी एवढा ये तुम्ही किती तर संभ्रम पसरत नाही त्याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की दोन्ही आमचं वाटलं गेलेले सत्तर वर्षापूर्वी केले चाळीस पंचाळीस काय दिलं ते, ते, का ले ले। ते त्या आघाड्या फागाड्या ये काय दिलं सात महिने झालं माझा माय सांगत करोड रस्त्यावर सरकारला लाज वाटायला पाहिजे आपल्या राज्यातले पाच पाच वर्षात आणत बिगरचे आपल्या जे आरक्षण मागत लाज वाटायला पाहिजे त्यांचा अपमान आहे महिला तडी पार करायला लागली करा लाग ती हल्ले करायला लागले पहिले तसले त्यांनी होत सोळा सतरा टक्के आरक्षण आमचं ते घालून बसले त्यानंतर तर कोणचं काय दिलं हे फक्त यावेळेस अपन नसल्यामुळं हे संभ्रम पसरायला लागलो मी कोणाला चांगलं म्हणतोय कोणाला वाईट म्हणतोय असं बोलून दाखवायचं त्यांना फक्त त्यांना त्यांची संभ्रम करून बाजू मारून द्यायची मराठ्यांना पुन्हा एकदा स्पष्टपणा सांग या माझा राजकीय मार्ग नसल्यामुळे मी यावेळेस नाही त्यामुळे मी तुम्हाला कोणतंच मार्गदर्शन करू शकणार एक दुसरं मी कुठलाही अपक्ष उभा केलेला नाही मी कोणाला पाठिंबा दिलेला नाही कोणी गरीमेकाव्याने उभा केलं म्हणत असं गरीमेकावे फेक करत नाही मी जे भाषणात बोलतो ते जीवनात माझ्या जनरल मी ठेव जीवनात सुद्धा जनरल भाषणात एक बोलतो घरी बसलेली बोलतो असं मी कधीच करत त्या मग कोणाला पाठिंबा द्या ना महाविकास आघाडीने मी पाठिंबा द्या यावेळी स्पष्टपणा सांगतो मी समाजाच्या जीवावरती निवडणूक सोडून दिलेली तुम्ही कोणालाही मतदान करा मला दिलं गेलं नाही कोणालाही फक्त तुमच्या लेकराच्या बाजूने असला पाहिजे कारण मी तुमच्या लेकराच्या बाजूने तुमचे लेकर मोठे आहेत म्हणून तुमच्या लेकराच्या बाजून तो असला पाहिजे सगळ्या स्वराच्या अंमलबजावणीच्या बाजून मराठा आणि कुंडी एकच एका कायद्याच्या बाजून असला पाहिजे तो बोलला पाहिजे नंतर त्याला तुम्ही सहकार्य करा आता मग तुम्हाला कोणाला तरी कराय फक्त काहीतरी आठ घालायची मग करायची मोकळ कोणालाही आता साथ द्यायची नाही अजिबात मोठं करायचं नाही आता पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय हो बाजारा काय पाडण्यात लय मोठा विजय ज्याला पाडायचं त्याला पाडा न पाडा मताची भीती वाटली पाहिजे मूठ उघडी उघडलीये तुम्हाला मराठीचे काय असते ना तुम्हाला विधानसभे दाखल मूठ काय असते त्याच्यात मैदानात मी माझ्या समाज सेवे स्वतः आहे मी राज करणार नाही मी उभारणार पण माझा समाज मी देणारा बनवून आहे आणि माझ्या समाजावर कुणी या अन्याय केल्याला सहन करणार मराठ्यांना अजिबात कोणाला घाबरायची गरज नाही कोणालाच पायला वाजत नाही माझ्या मराठी कोणाच्या पाय पडायची गरज नाही कोणाचा पाय घालून घ्यायचा खंबीर तुम्ही माझ्या पाठीशी वारा मी तुमच्या पाठीशी अजिबात अन्याय सहन करत नाही मी समजणार अन्याय होऊन द्या जवळ जीवन देतो अन्याय होते हे संभ्रम कसे लिहित तुम्ही नाकार कोणीही संभ्रमात राहू नका तुम्हाला जे करायचं ते करा फक्त तुमच्या लेकराच्या सगळ्या सोयऱ्याचा अंबोल बाजून ते आखला पाहिजे पहिल्यापासून माझं हेच म्हणणं ना आत्ताय तेच आणि त्याने ज्या बातम्या लिहिल्या त्याचा ते अर्थ तेवढ होतो त्याचा पण अर्थ तेवढ होतो महायुती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच हे जी बातमी लावली त्याचा अर्थ होतो हे दोन्ही आम्हाला सारखेच येत दोघांनी आमचा कार्यक्रम केलाय दोघांनी आमचं वटपळा केले फसल्या आमच्या पोराचे मुदे पाडण्याचं काम या दोघांनी केलंय त्याचा पण अर्थ तेव्हा फक्त व्हायरल करणारे त्याचा अर्थाचा गैर अर्थ करून वेगळी बातमी पसरायला लागली कुठं उघडी नाही झाकली नाही झाकली का उघडी तुम्हाला विधानसभा शांतप माया तुम्ही कुठे जात नाही माया समाजाचं मी जिवंत आहे तो होऊन जाणार माझी तब्येत सुद्धा आता बरी आहे त्रास आहे मी आता ऍडमिट आहे संभाजीनगरला तब्येत बरी आहे त्रास सुरू आहे आणखी पण बरी आहे आता उपचार सारखे सुरू आहेत कालपासून सारख्या सळ्या बंद आहेत एक अर्धा घंटा सुद्धा सळ्यान बंद नाहीये गोळ्या औषध बंद नाही सगळं सुरू आहे माझं शरीर उपोषणामुळे माय बाप मराठ्यांना मला नाही साध्य मला इतका त्रास होतोय कधी माझा अंग दाट पडतंय तर कधी गरम होतो आणि मी चेहऱ्यावर माझ्या कधी शिवू देत नाही मला किती त्रास आहे माझ्या समाजात ते वाईट वाट वाटत म्हणून मी माझ्या चेहऱ्यावरती दिसू देत नाही हाडकं पण दुखतेत पायाचे दुखतेत मांड्याचे दुखतेत कधी कधी रात्री अचानक माझी शिर पण पायाचे ताकतील माझं पूर्ण अंग दुखतो तरी मी समाजसाठी डॉक्टरांना दिवस बाहेर मी मरायला भेट नाही आणि मी कोणाची स्तुती करायला मोकळा नाही त्याच्यासाठी मी जीव बाजी लिहून लागेल नाही दोन वेळेस मरणाच्या दाडातून बाहेर आणले असले यांच्या उमेदवाराच्या फिमेदवाराच्या यांच्या स्तुती करायसाठी या आंदोलन बाने केले मी माझ्या जातीची स्तुती करतो माझ्या जातीच्या अंगावर आलेलं संकट मी जेवतो मी जिवंत आहे तर मराठा समाजाचा जागा पाठवा नाही करणार यांनी मला हजारो करोड रुपये जरी दिले तरी मी तुमचे शिलाधार नाही करू शकत त्याला ठुकरून लावतो मला गरज नाही कशी कोणी पद दिले मला उद्या सकाळी मी म्हणलं कुणी तुम्हाला एखादा मंत्री करतो उद्या सकाळी तुमचा दारात देव तरी मी त्याच्यावर लाच मारतो मला गरज नाही माझ्या समाजामुळे मी तुमच्या सगळे संकट झाला निभाय फक्त या उपोषणामुळे माझं शरीर मला साथ देत नाही तरी मी लढत राहतो त्या सगळ्या बातम्या वाट्या पसरायला लागले त्याचा अर्थच असा होता की पुन्हा सांगतो महा युती आणि महाविकास आघाडी आमच्यासाठी सारखेच त्याचा अर्थ पुढा असा होता की जे सारखेच तिने दोघांनी आमच्या आहे त्याचा अर्थ दुसरे झाकलेली असायचा अवघडसभेत दाखवतो तुम्हाला हो। मराठा जर मी नाही देणारा बनविला तर नाव बदलून ठेवा मराठा मुस्लिम दलित बारा बरोबर जर एकत्र आले ना त्याचा सुपडा साफच केला म्हणून समजायचा नुसतं ब्याण्णव ते त्र्याण्णव मात्र सांगत माझ्या एकट्या माय बाप मराठ्याचं वर्ष सलिक সদাকে টা মাঝ তো পড়া লাগলে মিষ্ জয় শিবরা জয় শিবরা ধন্যবাদ জয় শিব